नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, शेपूट घालणे. अर्थ अगदी सोपा आहे. भीतीने किंवा केविलवाणेपणे, शरमेने मान खाली घालणे किंवा काही न बोलता मुकाट्याने निघून जाणे. ती कुत्री नाही का, मालक एखाद्या वेळेस ओरडला तर आणि काहीतरी चूक केलेली असेल तर मुकाट्याने शेपूट घालून निघून जातात तिथून. त्या वॉर्डातले एक नगरसेवक आहेत बरं का. इलेक्शनच्या आधी अगदी सगळ्यांना मला मतं द्या, मी आपल्या वॉर्डाचा विकास करतो, हे करतो. लोकांनी निवडून दिलं. त्यांनी विकास केला, पण वॉर्डाचा नाही, स्वतःचा विकास केला. 3 मजली घर बांधलं. आणि वॉर्डात काय सबंध घाण कचरा साठलेला असतो, रस्त्यांवर खड्डे आहेत, पाण्याबद्दल काही बोलत नाहीत. आणि मग अशा वेळी लोक दिसले की शेपूट घालून निघून जातात. ते आमच्या शेजारी एक मुलगी राहते बरं का, तर पहिला नंबर आलेल्या मुलीशी तिची दुश्मनी. आणि मग इकडे हिनं पण केला, मी अगदी थांब पहिला नंबर मिळवूनच दाखवते. पहिला नंबर काही आला नाही आणि मग बसली शेपूट घालून. ते गुन्हेगार असतात ना, जेव्हा त्यांना पोलीस पकडतात आणि चांगला चोप देतात तेव्हा मग बसतात शेपूट घालून आणि गुन्हा कबूल करतात. मंडळी, तुम्हालाही उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.